Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत दूंदरे सरपंच सुभाष भोपी व सदस्य विश्वास पाटील यांचा वाढदिवस 30 मे रोजी सरपंच सुभाष भोपी यांच्या रिटघर येथील निवासस्थानी घरगुती स्वरूपात निवडक मित्रमंडळींसोबत साजरा करण्यात आला. यावेळी सुभाष भोपी यांचे औक्षण करण्यात आले. तसेच सरपंच सुभाष भोपी व सदस्य विश्वास पाटील यांनी कुटुंबासोबत व मित्रमंडळींसोबत केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी क्रांतिकारी सेवा संघाचे अध्यक्ष नामदेव शेठ फडके, सिडको अधिकारी प्रमोद पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे, GR Patil, Vilas Phadke, Santosh Urankar, Dinesh Mandavkar, Vidyadhar Chorghe व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक महादेव गायकर, पत्रकार शंकर वायदंडे, सनीप कोलते, ग्रामपंचायत सदस्य वर्ग, त्याचबरोबर भारत भोपी, भूषण भोपी व भोपी परिवार आदी मंडळी उपस्थित होती.
आम्ही व्हिडिओ फोटो घेऊन काय करणार? बोलो बोलो, चलो.
आज आपल्या ग्रुप ग्रामपंचायत दूंदरे विद्यमान सरपंच आमचे बंधू सुभाष शेठ भोपी यांचा वाढदिवस. त्यांना त्यांच्या कार्यात खूप साऱ्या यश मिळू दे आणि त्यांचं कार्य उन्नत उन्नत भरभराटीला जाऊ दे, त्यांना उदंड आयुष्य लागू दे, अशी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
30 मे निमित्त आपलं सुभाष शेठ भोपी, माननीय सरपंच दूंदरे ग्रामपंचायत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांना पुढे वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन. येत्या 2 वर्षाच्या काळात सरपंच पदावर बसून त्यांना 2 वर्ष झाली, पण त्यांनी या पंचायतीसाठी खूप काही केलं. 5 गावात खूप काही कामे आणली, शासनाची कामे आणली, इतर काही गोष्टी केल्या, त्या सर्वांपर्यंत पोहोचल्यासुद्धा. आणि नवीन नवीन आपण कार्यक्रम राबवतोय, शासनाचे कार्यक्रम राबवतोय. परत मागच्या 2-3 दिवसात आपण शिबिर भरवला होता. धन्यवाद.